नमस्कार. आज आपण मोरेवाडी तालुका शिराळा येथील लक्ष्मणराव भोसले यांच्या खरं तर शेतावर आलो आहे. घरी म्हणता येणार नाही, कारण ते आता शेतावरच आलेले होते आणि तिथंच आपण त्यांना भेटतोय. आज लक्ष्मणराव भोसले हे संस्थापक अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य जनरल कामगार संघटनेचे. शिवाय चैतन्य नागरी सहकारी पतपेढीचे सुद्धा ते अध्यक्ष आहेत. आज गावापासून मुंबईपर्यंत त्यांचा दबदबा आहे. दबदबा म्हणण्यापेक्षा त्यांनी ज्या मुलांना रोजगार दिलेला आहे, ग्रामीण भागातील मुलांना आज मुंबईसारख्या ठिकाणी रोजगार दिला आहे आणि तो रोजगार त्या मुलांची आज घरं चालवतोय. खरं तर खूप मोठं काम आहे यांचं. दोन अडीच तीन हजार म्हटलं तर वावगं ठरणार नाही, एवढ्या मुलांच्या हाताला त्यांनी काम दिलंय, काम मिळवून दिलंय. आणि अशा या महान समाजसेवकाला आपण भेटणार आहोत त्यांच्या शेतावरती. नमस्कार. आता पोचलोय ते लक्ष्मणराव भोसले यांच्या शेतावर आणि माझ्यासोबत आहेत आता लक्ष्मणराव. नमस्कार दादा. धन्यवाद.
मुंबई गावापासून मुंबईपर्यंतचा जो प्रवास आहे त्याची माहिती देताना डोळ्यात माझ्या आसू आल्यासारखं वाटतंय, कारण मी लहानपणी, आमचं कुटुंब फार मोठं, आमचे आईवडील फार गरीब परिस्थितीत त्यांनी दिवस काढलं. आता हे पाठीमागं आपण जे शेत बघतो हे आमचं शेत आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी शेती करून आम्हाला पहिलीपासून चौथीपर्यंत मोरेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. त्याच्यानंतर पाचवी ते आठवी यशवंत उच्च माध्यमिक विद्यालय कुकडमध्ये शिक्षण घेतलं. पण पुढची शिक्षण घेण्याची परिस्थिती घरात नसल्यामुळं आम्ही सहा भावंड आणि तीन बहिणी, त्याच्यामुळं घराचा जो खर्च चालवणं हे आईवडिलांना काही शक्य नव्हतं. त्याच्यामुळं आम्हाला मुंबईची वाट धरावी लागली. पण मला ते शिक्षणाची फार ओढ असल्यामुळं मी मुंबईला जाऊन हॉटेल महाराजा इथून माझा म्हणजे कामाचं मी तिथं नोकरीला लागलो. आणि नोकरीला लागत असताना माझा एक मित्र भेटला की आपण नाईट स्कूलला जाऊया, म्हणून आम्ही भारत नाईट स्कूल नौपाडा ठाणे इथं परत आठवीपासूनचं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. ते शिक्षण पूर्ण करत असताना आणि हॉटेलमधनं आता आपण बाहेर पडलं पाहिजे ह्या उद्देशानं कैलासवासी माधवराव भोसले हे माझे काकाच आहेत आणि त्यांची महाराष्ट्र राज्य सुरक्षा जनरल कामगार युनियन आहे, त्यांच्या माध्यमातून मी सुरक्षा रक्षक मंडळ इथं सुरक्षा रक्षक म्हणून प्रथम भरती झालो. आणि हां आणि भरती झाल्याच्यानंतर हे महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ चालतं. त्यांचे चेअरमन हे डेप्युटी लेबर कमिशनर असतात आणि सचिव हे लेबर ऑफिसर असतात. तर त्याच्या त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती झाल्याच्यानंतर मी माझ्या नोकरीचा प्रवास चालू केला. पण कैलासवासी माधवराव भोसले यांची एक युनियन होती आणि ती संस्थापक युनियन असल्यामुळे सुरक्षा रक्षक मंडळाची सुरक्षा रक्षक आडे आडे अडीअडचणी सोडवण्याचं काम शासन स्तरावरती ह्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून जे प्रयत्न चालायचे, तर त्यांच्या सानिध्यात मी आल्याच्यानंतर मी त्यांच्या संघटनेचा संयुक्त सरचिटणीस आणि अध्यक्षपर्यंत मजल मारली. कारण त्यांनी कामाचं माझ्या स्वरूप आणि समाजसेवेची ओढ बघता कामगारांचा प्रश्न सोडवता सोडवता त्या युनियनचा मी संयुक्त सरचिटणीस ते अध्यक्ष झालो.
खूपच छान. म्हणजे आज ज्या गोष्टीत जिथं तुम्ही भरती झाला कामगार म्हणून, त्याच संघटनेचे अध्यक्षापर्यंत तुमची जी मजल गेली ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरं तर तुमच्या माध्यमातून अनेक मुलांना रोजगार मिळाला ही गोष्ट म्हणजे आम्हाला ऐकून माहिती आहे, पण तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायला मिळेल की खरंच नेमकं काय काय आणि कसं कसं झालं.
हां, मग त्याच्यानंतर मी भोसले साहेबांच्या बरोबर काम करत असताना मंत्रालय लेवल असून दे, लेबर डिपार्टमेंट असून दे किंवा कामगार क्षेत्रांचं नेतृत्व करण्याची हे असून दे, बरेच वेळा आम्ही उपोषणं केली, मोर्चे काढले. हे करत असताना भोसले साहेबांनी त्यांनी दोन हजार सात साली त्यांचं निधन झालं. मग निधन झाल्याच्यानंतर सर्व सुरक्षा रक्षक हे पोरका झाला. मग ही पोकळी भरून कशी काढायची म्हणून मी स्वतः माझी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना स्थापन केली दोन हजार नऊ साली आणि त्या माध्यमातून मी ते काम पुढं चालू केलं आणि कुठेही न थांबता रात्रंदिवस त्याच्यामध्ये काम करत असताना सुरक्षा रक्षकांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता किंवा त्यांचे जे आर्थिक परिस्थितीच्या गरजा लक्षात घेता आम्ही प्रॉव्हिडंट फंडामधून त्यांना शंभर टक्के मदत करायचा निर्णय सुरक्षा रक्षक मंडळाने घेतला. परत मी पतसंस्था काढून चैतन्य नागरी सहकारी पतसंस्था निर्माण करून त्याच पतसंस्थेच्या मार्फत त्यांच्या आर्थिक गरजा आम्ही भागवायला सुरुवात केली. आणि हे करत असताना आज जवळजवळ त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तेहतीस ते चौतीस हजार सुरक्षा रक्षक काम करतात आणि त्या सुरक्षा रक्षकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील आणि हा इथंच न थांबता संपूर्ण महाराष्ट्रात सुरक्षा रक्षक मंडळाची व्याप्ती झाली. ह्यामध्ये मोलाचं सहकार्य आपल्याला डोंगरी विभागाचे शिल्पकार शिवाजीराव देशमुख साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत केली. त्याच्यानंतर शिवाजीराव नाईक साहेब आमदार माजी मंत्री यांनी तर एवढं सहकार्य केलं की ह्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन युनियन चालवणं किती अवघड आहे, ह्या भांडवलशाहीशी लढणं एवढं सोपं नाही. त्याच्यामुळं आम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत म्हणजे न्यायालयामध्ये मुंबई हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट इथं लढाया द्यायला लागल्या. आणि ह्या लढाया आम्ही देत असताना ह्याच्यामध्ये ज्या काही अडचणी असतात, शासनासंघ ज्या वेळेला मिटिंगा घ्याव्या लागतात किंवा सुरक्षा रक्षकांचा प्रश्न मांडावा लागतात, त्यावेळेला आपल्याला शिवाजीराव नाईक साहेब यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये आपल्याला आवाज उठवता आला, विधानसभेमध्ये सुरक्षा रक्षकांचे प्रश्न मांडता आले. देशमुख साहेबांनी ज्या वेळेला सभापती होते त्यावेळेला त्यांनी विधान परिषदेमध्ये सुद्धा ह्या लक्षवेधी प प्रश्न मांडून ह्या सुरक्षा रक्षकांच्या जे काय प्रश्न आहेत ह्याला वाचा फोडण्याचं काम आपल्याला मोठ्या प्रमाणात करता आलं.
खूपच सुंदर,
आता सुरक्षा रक्षकांना प्रायव्हेट फंड, ग्रॅज्युएटी जे पोलिसांना जे मिळतं आणि पोलिसांच्या सारखं आहे तसंच सुरक्षा रक्षक मंडळात सुरक्षा रक्षकांना मिळतं. प्रायव्हेट फंड आहे, ग्रॅज्युएटी आहे, त्यांना आठ तासाचा एकवीस ते बावीस हजारापर्यंत पगार मिळतो आणि त्याचं म्हणजे बाकीच्या इतर त्यांच्या ज्या काही फॅसिलिटी ते वेगळ्या, पण त्यांना विमा संरक्षणा संरक्षणापासून ई एस आयच्या माध्यमातून त्यांच्या आजारपणापासून हे सर्व तिथं सुविधा दिल्या जातात. आणि एका प्रकारचं आमच्या मनामध्ये सुद्धा आम्हाला कधी कधी आनंद वाटतो की ज्या वेळेला आपण सुरक्षा रक्षकांचं कामगारांचं काम करत असताना त्यांचं काम झाल्याच्या मना झाल्यानंतर जो आनंद असतो तो हा इतर आनंदापेक्षा फार वेगळा असतो. जसा शेतकरी पाऊस पडल्याच्या नंतर तिची शेती पिकवतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जेव्हा हास्य निर्माण होतं किंवा आनंद निर्माण होतो, तसा एखाद्या वेळेस कामगारांचा प्रश्न सोडत असताना, कामगारांची कामं करत असताना जो आनंद मिळतो तो हा बाकीच्या गोष्टीमध्ये आनंदापेक्षा फार मोठा आनंद असतो तो.
खूपच सुंदर. म्हणजे कामगारांचे प्रश्न सोडवण्यात, कामगारांच्या अडीअडचणी सोडवण्यात दादांना खरोखर आनंद मिळतो असं आता त्यांनी सांगितलं. यानंतर आपण दादा बघणार आहोत की तुमचं सामाजिक म्हणजे सामाजिक कार्य गावाकडे तुमच्या कशा पद्धतीत लोकांचे संबंध आहेत किंवा गावाकडे तुमच्या कशी ओढ आहे, काय त्या बाबतीत सांगाल?
गाव हे गावच आहे, आपली ही जन्मभूमी आहे आणि ह्या जन्मभूमीनं जे आपल्याला दिलं हे जग दाखवलं. ज्या मा मायमाऊलीच्या माध्यमातून आपण हे जगा जग बघू शकतो त्या मायमाऊलींनी फार कष्टानं आम्हाला लहानाची मोठी केली आणि त्याच्यामुळं गावची नाळ म्हणजे गाव हे आपलं सर्वस्वच आहे. मुंबई हे आपली कर्मभूमी असली तरी जन्मभूमी आपलं गाव आहे. ह्या माध्यमातून गावामध्ये आपलं सांस्कृतिक कार्यक्रम असू, सामाजिक असू, ह्याच्यामध्ये हिरारीनं भाग घेणं, मग तुमच्या कुस्त्या असू दे किंवा स धार्मिक संस्था सप्ताह असू दे, गणपती उत्सव असू दे, कुठलेही असू दे, त्याच्यामध्ये ते उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडणं किंवा त्या वेळेला जे काय मदत लागेल ती मदत करणं हे माझं मी स्वतःला भाग्यवान समजतो.
तर आज आपण भोसले दादांना भेटलो, त्यांच्या शेतावरच आपण त्यांना गाठलं आणि तिथेच त्यांची मुलाखत घेतली. खूप चांगलं काम आहे. ग्रामीण भागातून गेलेल्या एका माणसानं एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था बनवणं, तिथं ते टिकवून ठेवणं, त्यामध्ये राहणं ही मुंबईसारख्या ठिकाणी साधी गोष्ट नाही, कारण कोण कोणाला टिकू देत नाही. आणि या सर्व गोष्टीमध्ये दादा टिकले, त्यांनी वाढवलं आणि अनेकांना रोजगारही दिला. तर या संदर्भात खरं तर या माणसांचा वाढदिवस असताना हा माणूस आपल्या शेतावर आहे.
हे थोडंसं अलीकडे बघायला मिळत नाही, पण हे दादांच्या बाबतीत बघायला मिळालं. आता आम्ही डायरेक्ट त्यांच्या शेतावरच त्यांना भेटलो. शेतकऱ्याचा मुलगा हा दादांचा दोन तीन वेळा मुलाखतीत विषय आला. खरं तर शेतकऱ्याशी आणि शेतीशी नाळ जोडलेला माणूस शेतीशिवाय थांबत नाही. आज वाढदिवस असताना सुद्धा या माणसानं आपल्या शेतावर मारावा या हेतूनं आपल्या शेतापर्यंत आले. आणि दादा, आम्हाला आनंद वाटला की आज वाढदिवसा दिवशी तुम्ही आम्हाला तुमच्याच शेतावर भेटलात आणि आपणाला गप्पा मारता आल्या. धन्यवाद आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.